की वसईतील अंबाडी रोड येथील पुष्पांजली आणि दीपांजली या दोन सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस या पाच महिन्यांच्या कालावधीत तीन वेगवेगळे स्ट्रक्चरल ऑडिट्स समोर आलेले आहेत.
अजून मी म्हणलं जेवाय जाऊ का?
यामध्ये दोन सी वन प्रवर्गातील तसंच एक सी टू प्रवर्गातील ऑडिट रिपोर्ट आहे. धक्कादायक बाब म्हणजे अशी आहे अध्यक्ष महोदय की भर पावसाळ्यामध्ये या इमारती पाडण्यासाठी रहिवाशांना नोटिसा बजावल्या महानगरपालिकेने आणि ही कारवाई महानगरपालिकेने करणं अपेक्षित असताना सुद्धा चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी बिल्डरने स्वतःहून जे सी बी आणून इमारतीतील रहिवाशांना बेघर करण्याचा प्रयत्न केला आणि इमारत पाडण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय. तर अशा तऱ्हेने महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून खाजगी बिल्डरने बेकायदेशीरपणे रहिवाशांना भर पावसाळ्यात बेघर बेघर करण्याच्या प्रकरणाची शासनाने चौकशी करावी आणि एकूणच या सी वन प्रकरणाची एस I T लावून चौकशी करावी आणि महानगरपालिका.